हेरी काय खाते पण? लय आंबट खायचं म्हणून होतं तुला आजकाल. काय गुड न्यूज आहे काय?
आणि बाबूला घेऊन ना दवाखान्यात आलेलो, तर किती मस्ती करतोय बघा दवाखान्यात पण. त्याचा चेकअप होता आणि खूप लेट झाला ॲक्च्युली चेकअपला, त्याच्या म्हणून आम्ही काय पकडता तेव्हा तुम्ही लक्ष.
अरे पडणार आहे का? तर आता आम्ही थार रॉकमध्ये बसलेलो आहे. तर आता आमच्या मित्रांनी घेतली रॉक, तर त्याला पण न्यायची गणपतीला टिटवायला.
फुल बोलते काच नाही ना.
आवडी येईल इथपर्यंत.
काय बोलले स्वराज, काय रे?
तर काय आता आम्ही निघलेलो आहे, पिऊच्या मामाच्या घरून निघलेलो आहे आणि आता जाऊया डायरेक्ट नॉनस्टॉप आपल्या घरी जाऊया, कारण आम्हाला लवकर पोहोचायचं आहे, कारण आम्हाला 3-4 दिवसांनी परत एक काम आहे ते करायचं आहे म्हणून. आता झालं आमचं सर्व आणि ते इकडून पालखी आलेली आहे, तर बघू शकता. हे गाईस, गुड मॉर्निंग, कसे दिवस, जय शिवराय, जय महाराष्ट्र. सो आता मी उठलेलो आहे आणि आज होतो आम्ही त्यांच्या पिऊच्या मामाच्या गावाला आलेलो. सो त्यांच्या घरीच रात्री राहिलेलो. काल पप्पांच्या गावाला गेलो आणि आता मामाच्या आलेलो आहे. तर काल पालखीला लय मजा केली आणि फर्स्ट टाईम होता तर एक्सपिरियन्स खूप भारीच होता आणि लय मजा. रात्री 5 वाजता पालखी आली घरी, आम्ही पाय पाय पडला, डान्स केला. आता एसके उठली आहे, सर्वजण बाबू तिकडे उठला आहे. हो, किती मस्त घर आहे, पूर्ण झाडं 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 आणखी साफसफाई. आणि इथं बघा एसके कैरी खातात आहे सकाळी सकाळी. वाव, मधमाशी आली वरती, मधमाशी मधमाशी आली
आम्ही आलो पिहू वहिनीच्या मम्मीच्या घरी आलोय. कुठे?
काय नाही.
गेली आतमध्ये तुमच्या घरात. कुठे
कालपासून आलोय, मधमाशा पाळलेत मी. इझी झालं आता माझ्यासाठी.
काय खाते पण सकाळी सकाळी कैरी?
काळजी मस्त लागतं ते.
का
बिलकुल आंबट नाही बिलकुल आहे ना?
कोलगेट नाही ब्रश करायला, कैरीच
आहे ना कोलगेट? आणू का?
आणि मग आता काय,
आहे ना कोलगेट होतं ना म्हणून.
म्हणून कैरीने ब्रश करते.
कैरी काय खाते पण? लय आंबट खायचं म्हणून होतं तुला आजकाल. काय गुड न्यूज आहे काय?
बड़ा हरामी हो बेटा.
कैरी काय खाते? गुड न्यूज तर इथे असेल आता, इथे इथे गुड न्यूज असेल इथे. प्रॅक्टिस करते बा.
टॉयलेट जायचं असं तुमचं पहिले वापरून.
काय ऐकलं पप्पा?
ऐकलं
डेंजर.
शुभमचा टॉयलेटचा प्रॉब्लेम आहे ना म्हणून.
कुठे गेली कैरी? कुठे?
गाईस तर कैऱ्या खाऊन झाल्या, काजू खाऊन झाला आणि आता हे काय
करवंद.
करवंद.
करवंदे आणले, पण कच्चे आणले बाबांनी. ह्याच्या आतमध्ये पण वाईट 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 वाईट
डोंगराची काळी मैना,
डोंगराची हिरवी पान.
कसं वाईट वाईट आहे बघा. आणि एसकेने कपडेच नाही आणले, एसके थैलीच घरी राहिली.
डोंगराची हिरवी मैना.
नेहमीसारखं फिरायला आलो ना कपडे घरी राहतातच.
काय माहिती असं का होतं माझ्यासोबत मुद्दाम.
मुद्दाम मुद्दाम
नवीन घेणार ना.
आता इथं मला वाटलं असेल काय बीचवर ड्रेस बीस, इथे बीचच नाही दिसत मला.
The beach ना द कीच आहे.
चला.
एखादी बॉटली आणली.
गाईस, मला तर असं वाटतं एसकेला ना ह्याचं दुकान टाकून लागेल सिलाई मशीनचं. एवढी भारी सिलाई ना कोणीच नसेल केलं अजून वाईट ते पण.
डेअरिंग आहे आणि मम्मीचा नवीन ड्रेस. आता धागा मग कसा तोडेल.
काय करतात हे? धागा तुटत नाही का? हाताला कापेल तो.
ए ब्लॉगर, काय करते? दे इथे दे. ओ, हे धागा असं ना काही तोडता तोडता ना हात तुटून जाईल.
हात का
माझा बोटच थिर लागली. मी गेलो शाना बनायला तोडायला सकाळी.
तोडून बघितले तुम्ही?
मग हे बा हातच कापला माझा कोपऱ्यात.
माझा मस्त कापला.
बाबा पण गेलते मस्त स्टायलिंग मारत मारत, म्हणजे बस झाला, मग तसंच तोडला.
ओ भाई जा, शिलाईच निघल्या.
काय केलं आहे? आता काय आपल्याला अंडी भेटलेली आहे, मस्त मीठ मसाला. आपलं काम झालेलं आहे डाईटचा. तर 4 अंडी तर माझीच आहे आणि बाकी 4 इंची एक एक. कितना स्वराज हो काय बाबू हे बा.
बाबूला द्या स्वराज, भूक लागली त्याला. ए बा.
तर काय आता मी निघलेलो आहे पिऊच्या मामाच्या घरून निघलेलो आहे आणि आता जाऊया डायरेक्ट नॉनस्टॉप आपल्या घरी जाऊया, कारण आम्हाला लवकर पोहोचायचं आहे. कारण आम्हाला 3-4 दिवसांनी परत एक काम आहे ते करायचं आहे म्हणून. आता झालं आमचं सर्व आणि ते इकडून पालखी आलेली आहे. तर बघू शकता तिथून पालखी येते. तर सर्वीकडे गावामध्ये असं म्हणजे कोकणामध्ये ना सात दिवस तरी पूर्ण असं कंटिन्यू चालूच असतं. तर भारी ना होय, एक नंबर. पुढच्या टायमात असं दिवस राहिला हो मस्त सुट्ट्या काढून. चला मित्रांनो, दे पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे.
दे परत, दे परत, दे पिपी दे. <laughs> अजून एक
इथे इथे
दे.
दे पप्पी.
काय घुसलं नाकात? दे.
केस घुसलं दाढीचं.
पिपी दे.
तोंड बघ कसं गेले वाकडे तिकडे.
पप्पी दे.
काय झालं रे? दे पप्पी दे.
पप्पी दे. नाकात गेला केस त्याच्या.
दे. <laughs> लाल लाल दे.
केसांना घाबरतो तुमच्या. हा छत्रपती शिवाजी महाराज
सर पप्पी दे.
<laughs> कसं काय असं पोरग आहे? आम्हाला दे बाबू, मला दे.
गुणाचे. त्याला माहिती डॅड थकले.
आईला दे. गाईस, आता आम्ही निघलेलो आहे. म्हणजे आज आहे चतुर्थी आणि आमचा सर्वात फेवरेट डे माझा, कारण का आज माझा उपवास असतो आणि गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी मी दररोज टायमाला जातो. ते म्हणजे कुठे टिटवायला पाया पडायला. आज चाललेलं आहे बाबूला आणि एसकेला घेऊन. एसकेला पण 2-3 वेळा नाही जायला भेटलं, कारण का गेल्या टायमाला प्रोग्राम होता. गेल्या टायमाला प्रोग्राम होता आणि तेव्हा शुभमचा लग्न होता, तेव्हा त्याला एसकेला नाही जायला भेटला. त्याच्या अगोदर पण नाही. तर एसकेला जाऊया आणि तुम्हाला एक आता आम्ही चाललोय तर बोललो चला ब्लॉग करूया. आजपासून डेली ब्लॉग होईल, घरचे ब्लॉग येत जाईल. तुम्हाला फॅमिली ब्लॉग आवडायचे आमचे. तर बघूया आता घरी काय काय चालतं असतं, तुम्हाला सर्व बघायला भेटत जाईल या ब्लॉगिंगमध्ये. नाही एसके? आणि त्या बाबू दूध पितो काय बोलत नाही ती. बोल.
चला मग जाऊया बाप्पाला. थोडा अशक्तपणा आला मला, त्याच्यामुळे जरा.
जरा सर्दी झाली एसके, अशक्तपणा आला ना, सर्दी आली ना, अशक्तपणा आलाय ना. तर मी बोललो का बाप्पाच्या इकडे गेलो ना तर लगेच एकदम बरे होऊन जाईल. बाप्पाचं आम्ही असं मूर्ती बघितली तर एकदम लगेच ओके होऊन जाईल.
आणि let's go मित्रांनो. तर आता आम्ही थार रॉक मध्ये बसलेलो आहे. तर आता आमच्या मित्रांनी घेतली रॉक, तर त्याला पण न्यायचे गणपतीला टिटवायला.
बाबा हे नको बोलू, हे नको बोलू. फुल बोलते काच नाही ना.
आवडी येईल इथपर्यंत.
सनरूफ बघ ना किती मोठा आहे.
हा ना यार, लय मोठं आहे रे.
वास आला सगळा इथे आतमध्ये. तू पण अशा टायमाला खोललंय. स्वराज काय रे?
बाबू कोणची गाडी आहे? हा बाबू
बघतच राहिला तो. कुणाला पप्पी देतोय?
दिसतोय यार बाबू. बाबू इकडे बा.
पप्पी देतोय कोणाला?
ए इकडे बघ.
चला ना, कुठे गेलो ना फिरायला, दोन गाड्या रोज घेऊ. दोन आता दोन असं तर गप बसतो हा. एक घेतली तर रडतो. दोन दोन गाड्या लागायला लागल्या आत्ताच. हे बाबा अशी, हे बा अशी करायची. हे बाबू, हे बा, हे बाबू, बाबू शौर्य, हे बा असं बा असं. पण आणि रिवासाली गाडी घ्यायची घेतलं ना चालेल असेल. आपल्या गाडीमध्ये आलो आणि थार रॉक चालवली, एवढी मोठी एवढी भारी वाटली ना, आतमध्ये बसा बिसायला उतरायचं झंझटच नाही. एक नंबर वाटली, मजा आली. आतून लय भारी गाडी आहे आणि आपली तर आपली पण भारीच आहे. तर चला आता जाऊया, पहिले घरी जाऊया. आता लय दिवसांनी कोकणात गेलो, कोकणात इथे आलो, दर्शन केलं, आता घरी जाऊ आणि बाकीचा ब्लॉग कंटिन्यू करूया. सो
चल आता जाऊया घरी. बाबू पण झोपलाय आणि मस्त दर्शन घेईपर्यंत जागा होता. लगेच दर्शन झालं तर लगेच गाडीत येऊन झोपला.
लगेच ना झोपला, मस्ती केली जराशी लय.
नाही
खेळा गाड्या घेतल्या दोन.
नाही, गाडी चालवायला लगेच झोपतो तो दमल्यावरती.
आला हिची स्टेअरिंग किती जड आहे आणि तिची किती स्मूथ आहे. मला ह्याच्या आधी
आणि बाबूला घेऊन ना दवाखान्यात आलेलो, तर किती मस्ती करतोय बघा दवाखान्यात पण. आता चेकअप होता आणि खूप लेट झाला ॲक्च्युली चेकअपला, त्याच्या म्हणून आम्ही काय पकडता ते हो तुम्ही, लक्षात नसतं तुमचं.
अरे पडणार आहे का? सोडू बाबू, सोडू सोडू का?
त्याला उगाच हे दिसलंय, तो येणार ना आज इकडे.
गुड्डी लावत दे, गुड्डी गुड्डी लावत दे बाबू. फिशला इश बोलतो, इश बाबू, फिश बोल.
बोल काय
बाय. तर गाईस बाय. बाबूचे फॅन्स आहे ना, बाबूचे फॅन्स आहेत ना, ब्लॉग बघतात आमचा, फोटो काढलाय.
बाबू सगळे फोटो काढलाय.
खेळायचंय त्याला. कधीच हे करतोय.
झाला तेव्हा इकडेच होता 5 दिवस.
स्वराज पण शांत आहे झाला तेव्हा शांत होता आता खूप.
घरी आलो आणि घरी आलो चालू आणि काय माहिती का, पहिले दवाखान्यात गेलो, बाबूचे फॅन्स पण भेटले मस्त की. आणि बाबूला म्हणजे काय दाखवायला गेलो का ते त्याची वॅक्सिन बाकी डॉक्टरला विचारला गेलो, एवढं काय ना बाबूला. डॉक्टर बोलले का ओके, थोडंसं बाकी आहे त्याचा. मग बाबू चला काही आता जेवण करून घेऊया. आता घरी आलो, उपास सोडायचा आहे.
भात
ए नंगू काय करतोय बघ, माझा प्रोटीन शेक खात बसलाय.
आपला अकाउंट ब्लॉक करून टाकेल का?
हे तर चेहरा पाहिजे की तोंड. बाबू इथे, बाबू इथे पटकन सुरी दे बे, खाऊ ये बे, सुरे घे, हे घे ये.
किटकॅट खाल्लं ना अक्का, किटकॅट खाल्ली पूर्ण. तिकडे बघा,
किटकॅट नाही खाल्ली आहे.
किटकॅट पण खाल्ली आणि आता हे पण चाललंय त्याचं.
काय चेहरा बाबू, हे काय केलंय? माझा आहे प्रोटीन शेक, तुझा नाही. आता बाबा पण जेवायला बसलेले आहे, त्यांचं तुम्हाला पूर्ण भेटत जाईल फॅमिली बघायला ब्लॉगमध्ये.
नका दाखवू तुम्ही खा.
आणि आता बाबा बोलतात जेजुरीला जायचं ना बाबा?
बाबा का बोलतो हे?
हा, मग स्वप्नात आलाय ना मला.
हा, बाबांचं स्वप्न जेजुरी आलं.
काय आलं?
स्वप्नात जेजुरीचा करायलाच लागेल पटकन.
हा ना, थांबा आपल्या तिकडे ब्राह्मण मग त्याला फोन लावतो, फुल तो VIP करेल.
मग एनी टाइम असं आला.
तर आता बाबांच्या स्वप्नात आलेला का जेजुरीला जायचं आहे. आम्हाला जायचं होतं, जरा टाईम नाही जमला, कारण का यांच्या पण गावाला फंक्शन होता.
आता काय फोटो नाही खरंच.
तर आता खरंच बाबांचा आहे, बाबा खरंच बोलतात. तर पटकन जाऊ, पटकन जाऊ आपण उद्या परवा असेल तर त्या चांगली तारीख वाढून सर्व बघून 20 तारखेला नको, 20 तारखेला ऑर्डरही आहे, नंतर जाऊ. आणि बघा इथे यांचं चालू आहे, यांचं जेवण झालेलं आहे वहिनींचा. आणि आज जेवण करूया, उपास सोडतो पहिले आणि नंतर मग कंटिन्यू.
अरे काकू तोंड बघितलं का? तोंड दाखवा जरा.
बाबू तोंड बघू, शोरू मला दे, आ
सुसू करायला असं मागे येऊन उभा राहतो. असं काय तोंड केलंय?
मला दे बाबा.
बाबाला दे, बाबांना, बाबांना दे, बाबांना दे, बाबांना दे, दे बाबाला मला.
मग अशी पापड द्यायला गेला, उलटाच पडला.
असं दे, असं ना. आ, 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 आ.
आ, ते दे, ते दे, ते दे.
शी गोड आहे, गोड एकदम.
अहो ते मोदक
रात्रीचे 1 वाजले आणि हे काय चाललंय बघा, एसीच्या बॉक्सवर जाऊन बसलाय.
नंगा नका घेऊ.
नंगा म्हणून दाखवत ना काही तुम्हाला पूर्ण. आणि एसीच्या बॉक्सवर जाऊन बसलेला आहे, दिसतोय बॉक्स बाजूला. आणि इथे बघा मम्मा देते,
डॅडी आहे का मी?
मम्मा बोल बोला, मम्मा बोल.
मम्मा बोल आधी, मम्मा बोल, मम्मा दे दे, मम्मा बोल आधी. घे.
एवढा राग कसं येतो छोटा पोरगा, मी टेन्शन मध्ये आलो. हा 1.25 महिन्याचा पोरगा आहे खाली, 1.25.
मम्मा नाही बोलत.
प्रेम बघा आईचं. रडते हो मम्मा आता रडते. मम्माला हगी कर, हगी कर मम्माला. चल हगी कर पहिले, हगी कर मम्माला, हगी कर सोनू बच्चू, हगी कर ना मम्माला, हगी कर, हगी कर. हा. रडायला आला गाईज, रडायला आलाय. तुझ्या पहिले मी माझ्या लगेच रडेल, मी रडलो होतो बघाच आहे का? तू चुपस आता, तू चुपस बाबू बाबू. बघितलं पप्पाचा प्रेम, पप्पाचा प्रेम बघितला का? हा हा, रडला का नाही?
माझेच नाही.
तुझ्या नावाला पप्पाचा लगेच रडतो ना, माझे पप्पा कसा आहे. चल खेळ बस इथे, बस चल, बस मजा करते मम्मा. लगेच डोळ्यात पाणी आलं पिल्लाच्या. सॉरी आहे, सॉरी. कसं प्रेम आहे आपलं. आज चलिए पप्पाकडे, डॅडाकडे चल. चल बस बाबू इथे बस, बस बाबू. आता.